नृसिंहवाडी येथील दत्त मंदिरासमोरील कृष्णा नदीत पोहण्यासाठी गेलेल्या नरेंद्र कोरवी माने, वय अडतीस, राहणार कुरुंदवाड यांचा हृदयविकाराच्या झटक्यानं दुर्दैवी मृत्यू झाला आहे. ही घटना आज दुपारी घडली. युवक नदीत बुडाल्याची माहिती मिळताच शिवराज सोनार, अक्षय शिंदे, दशरथ चिखलगार, मजिद कलगी, संकेत गावडे, भूषण गावडे, संदीप चौगुले, प्रवीण कांबळे या नावाडी ग्रुप तसेच वजीर रेस्क्यू टीमनं तातडीनं मदतीसाठी धाव घेतली. वजीर रेस्क्यू फोर्सच्या जवानांनीही घटनास्थळी पोहोचून संयुक्त प्रयत्नांनी नरेंद्र कोरवी यांचा मृतदेह नदीबाहेर काढलाय. या दुर्घटनेमुळे नरेंद्र कोरवी यांच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. घटनास्थळी उपस्थित असलेल्या त्यांच्या पत्नी व मुलांचा आक्रोश हृदय पिळवटून टाकणारा होता. या घटनेची माहिती मिळताच शिरोळ पोलीस घटनास्थळी दाखल झाले. मयत नरेंद्र कोरवी यांचा मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला आहे. मराठी एस न्यूजसाठी नृसिंहवाडीहून संदीप अडसूळ.